गूढकथांच्या दुनियेत तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हाला जर भूताखेतांच्या गोष्टी, रहस्यमयी कथा, अदृश्य शक्ती हे सगळं ऐकायला आवडत असेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच कथा तुम्ही रोज ऐकू शकताय. आजचा अनुभव माझी एक मैत्रीण सायली हिने माझ्यासोबत शेअर केला आहे. ही गोष्ट 2016मधली आहे. सायली एक IT engineer आहे. त्यावेळेला तिची इंटर्नशिप चालू होती व तिला दिल्लीच्या एका नामांकित कंपनीमध्ये काम करण्याची संधी मिळाली होती. त्यासाठी तिला पुण्याहून दिल्लीला शिफ्ट व्हावं लागलं. दिल्ली हे शहर सायलीसाठी पूर्णपणे अनोळखी होतं. ती पहिल्यांदाच दिल्लीमध्ये जाणार होती, पण आलेली ही संधी तिला गमवायची देखील नव्हती, कारण तिच्या करिअरच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचे होते. या कंपनीमध्ये ती इंटर्नशिप करणार होती, म्हणजेच कंपनीची ती एम्प्लॉई नव्हती. त्यामुळे कंपनीकडून तिची राहण्याची कोणतीही सोय करण्यात आली नव्हती. तशी दिल्ली पण तिच्यासाठी नवीनच होती. त्यामुळे सुरुवातीला तिने एक हॉटेल बुक केले, जे की तिच्या ऑफिसच्या अगदी जवळ होते. पण कायमचे हॉटेलमध्ये राहणे तिला परवडणारे नव्हते. त्यामुळे तिने ऑफिस जॉईन केल्यानंतर घर शोधायला देखील सुरुवात केली. शक्यतो त्या ऑफिसच्या आसपासच घर हवे होते, पण ऑफिसच्या आसपास जे घर होते त्याचे भाडे खूपच जास्त होते. सायलीचं घर शोधणं हे चालूच होतं. सायलीप्रमाणेच या ऑफिसमध्ये अजून 5 ते 6 जण होते, ज्यांची पण इंटर्नशिप चालू होती. मध्ये कंपनीने यांचा तिघा-तिघांचा ग्रुप बनवून एक एक प्रोजेक्ट दिला होता, जो कंप्लीट केल्यानंतर त्यांच्या परफॉर्मन्सवरून कदाचित त्यांना या कंपनीमध्ये जॉब मिळणेही शक्य होते. त्यामुळे सायली आपला 100% देत होती, कारण तिच्या ड्रीम कंपनीजपैकी ही एक कंपनी होती. आणि ह्याच प्रोजेक्टच्या कामासाठी तिला एक दिवशी संध्याकाळी 6:30 नंतर पण ऑफिसमध्ये थांबावं लागलं. तिच्यासोबत तिच्या त्या 2 ग्रुपमेट देखील थांबल्या होत्या. साधारणतः 6 वाजता ऑफिसचा जवळजवळ सगळा स्टाफ हा घरी जातो, त्यामुळे ऑफिस पूर्णपणे रिकामे होते. त्यामुळे सायलीच्या फ्लोअरवर फक्त सायली, सायलीच्या 3 मैत्रिणी व 2 शिपाई काका होते व बिल्डिंगच्या मेन गेटवर वॉचमॅन होते. तेव्हा सायली व सायलीच्या मैत्रिणींचं परत घराबद्दलचं बोलणं सुरू झालं. कामामधून थोडा ब्रेक घेऊन त्या गप्पा मारत होत्या, म्हणून सायलीने चहा मागवला. आज जे शिपाई मामा चहा घेऊन आले ते थोडे म्हातारेचे होते, ज्यांना त्यांनी पहिल्यांदाच या ऑफिसमध्ये पाहिले होते. त्यांना पाहून सायली व तिच्या मैत्रिणींना असं वाटलं की कदाचित हे नाईट शिफ्टमध्ये इथे काम करत असावे. तेव्हा ते मामा हसतच त्यांच्या जवळ आले व सायलीकडे बघून बोलू लागले.
मैडम, आप घर ढूंढ रही है ना? एक मालिक को जानता हूँ जिसका घर बहुत दिन से रेंट पे देना है। अगर आप चाहे तो मैं आपका उनसे बात करा सकता हूँ।
आधी हे सगळं ऐकून सायली गोंधळली होती, पण नंतर तिला आपल्याला घर मिळतं याचा आनंद झाला. मी एकदा बघायला काय हरकत आहे असा विचार करून सायली म्हणाली हो.
मग त्या शिपाई काकांनी तिला एका कागदावर पत्ता लिहून दिला व फोन नंबर दिला. सायलीने संध्याकाळी घरी जाऊन लगेच त्या नंबरवर कॉल केला. तेव्हा त्या माणसाने जे काही भाडे सांगितले ते ऐकून सायलीला फार आश्चर्य वाटले, कारण एवढ्या कमी किमतीत ऑफिसच्या एवढ्या जवळ तिला भाड्याने घर मिळत होते. कसे शक्य आहे तिला कळत नव्हते, पण घर मिळत होते ना हे सगळ्यात महत्त्वाचे होते. मालकाने फक्त इतकी अट घातली होती की माझ्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा नॉनव्हेज शिजवून खाऊ नका. वर सायली होय म्हणाली आणि दुसऱ्याच दिवशी तो फ्लॅट बघण्यासाठी गेली. ज्यावेळेला ती त्या एरियामध्ये गेली तेव्हा तिला आश्चर्याचा धक्का बसला, कारण तो फ्लॅट एकदम पॉश सोसायटीमध्ये आलिशान असा होता, वेल फर्निश देखील होता. फ्लॅटमध्ये TV, fridge अशा सगळ्या सुखसुविधा ऑलरेडी होत्या. आता तिला कळत नव्हते एवढा चांगला फ्लॅट एवढ्या कमी भाड्यात हे कसे काय अवेलेबल करून देऊ शकताय. जेव्हा तिने फ्लॅट दाखवायला आलेल्या माणसाला ह्याबद्दल विचारले तेव्हा ते म्हणाले, आम्हाला तसा तर फ्लॅट भाड्याने द्यायचा नव्हता, पण कामाच्या व्यापात फ्लॅटकडे लक्ष देता येत नाही, त्यामुळे तो मेंटेन देखील ठेवता येत नाही. कोणीतरी राहिले तर फ्लॅट व्यवस्थित राहील असा विचार करून आम्ही भाड्याने देतोय. सायलीला त्यावेळेला समजत नव्हते आणि तिला ह्या सगळ्याशी काही घेणं देणं नव्हते. ती खूप खुश होती की तिला खूप कमी भाड्यात ऑफिसच्या जवळ आणि इतका चांगला फ्लॅट राहायला मिळाला आहे. त्याच दिवशी संध्याकाळी सायलीने आपल्या ऑफिसनंतर हॉटेलवरून सगळे सामान ह्या फ्लॅटमध्ये शिफ्ट केले व ती इथे राहू लागली. आता सायली पूर्णपणे रिलॅक्स होऊन आपल्या प्रोजेक्टवर कॉन्सन्ट्रेट करत होती. ब्रेकमध्ये तिने आपल्या ग्रुपमधल्या ह्या तीन मैत्रिणींना आपल्याला किती चांगलं घर, किती वेल फर्निश घर मिळालं आहे हे सांगितलं. तिचं वर्णन ऐकून त्या मैत्रिणींना देखील तिचं घर बघण्याची इच्छा झाली आणि मग तिच्या मैत्रिणी बोलू लागल्या, सायली एक काम करूया का, येत्या सॅटर्डे संडेला तुझ्याकडेच हाऊस पार्टी करूया का? असं पण सायली एकटी राहून कंटाळली होती, तर ती लगेच होकार दिला. 2 दिवसानंतरच सॅटर्डे होता, त्यामुळे त्यांचं प्लॅनिंग सुरू झालं. तसं पण सायलीच्या सोसायटीमध्ये तसं पण कोण तिच्याशी जास्त बोलायचं नाही आणि कोणी बोललंच तर तिने फ्लॅट मी या या फ्लॅटमध्ये राहायला आले असं सांगितल्यानंतर एक विचित्र नजर देऊन थोडासा अबोलाच धरायचे. सायलीला ते विचित्र वाटायचं, पण तिला काही घेणं देणं नव्हतं. असेच काही दिवस चालले होते. फायनली सॅटर्डे आला. त्यानंतर सॅटर्डेला सायली संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर आपल्या मैत्रिणीसोबत त्या फ्लॅटवर आली. ऑफिस कलिग्ज असल्या तरी एकाच प्रोजेक्टवर काम करता करता त्यांच्यात छान बॉन्डिंग झालं होतं, त्यामुळे त्या खूप जास्त एन्जॉय करत होत्या. त्या सगळ्यांनी सॅटर्डेला खूप जास्त गप्पा मारल्या, खूप एन्जॉय केलं व गप्पा मारता मारता रात्री त्यांना कधी झोप लागली हे त्यांना समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी नीतूला सायली व तिच्या दुसऱ्या मैत्रिणीच्या आधी जाग आली व तिने ठरवलं की सायलीसाठी आणि तिच्या मैत्रिणीसाठी ती आज घरीच ब्रेकफास्टमध्ये चिकन बनवेल. मग तिने गुगलवर सर्च करून जवळूनच ऑनलाईन चिकनची ऑर्डर केली. नीतू खूप वेळ वाट बघत होती आणि थोड्या वेळाने तिचा फोन रिंग झाला, ज्यावर जो माणूस डिलिव्हरी करायला आला होता त्याने कॉल केला होता व तो
मैडम, मैंने आपके एड्रेस पे डिलीवरी लेके आया था, लेकिन आपके फ्लोर पे लिफ्ट से आने के बाद लिफ्ट खुल ही नहीं रही थी। मैंने आपका पार्सल नीचे वॉचमैन के पास दे दिया है, वहाँ से ले लीजिए।
नीतू काही बोलणार एवढ्यात त्याने फोन कट केला. त्यामुळे नीतूला खाली जाऊन ते पार्सल घेऊन यावं लागलं. नीतू देखील वर आल्यानंतर लिफ्टचा दरवाजा उघडतच नव्हता. तिला आश्चर्य वाटलं, कारण आता ती त्याच लिफ्टने खाली गेली होती, पण वर आल्यावर अचानक काय झालं असेल? मग तिला परत खाली जावं लागलं व 5 फ्लोअर पायऱ्याने चढून वर यावं लागलं. त्यानंतर नीतूने घरात आणून ते चिकन शिजवलं आणि थोड्या वेळाने सायली व तिची दुसरी मैत्रीण जाग्या झाल्या व त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट दिला. सायलीने हे सगळं बघून तिला एक मिनिटासाठी शॉक बसला व ती म्हणाली, अगं हे काय केलंस? माझ्या घर मालकाला चालत नाही कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज बनवलेलं. त्याला कळेल तेव्हाची गोष्ट ना, आपण गपचूप खाऊन हे सगळ्याचा कचरा खूप लांब नेऊन टाकून देऊ, मग त्याला कळणारच नाही. सायलीला पण तिचं बोलणं पटलं. त्यानंतर त्यांनी दिवसभर तिथे खूप एन्जॉय केलं आणि मग संध्याकाळी त्यांचं ठरलं की आपण एकत्र सकाळी इथून ऑफिसला जाऊया. त्यामुळे त्या रात्री त्या पण सायलीसोबत तिथेच थांबल्या. रात्री 11च्या दरम्यान अचानक त्यांना त्यांच्या दरवाजावर कोणीतरी जोरात नॉक केल्यासारखं वाटलं. दरवाजा कोण वाजवत असेल असा विचार करून तिघी पण खूप घाबरल्या व जेव्हा त्यांनी बाहेर बघितलं तेव्हा तिथे कोणी दिसत नव्हतं. त्यानंतर असंच थोड्या थोड्या वेळाने दरवाजा वाजवण्याचा आवाज येत होता. तेव्हा सायलीला असं वाटलं की शेजारी कोणतरी लहान मुलगा असेल जो आपली मस्ती करत असेल. म्हणून त्या तिघींनी असं ठरवलं की आता दरवाजा ओपनच करून ठेवूया, म्हणजे जो कोणी दरवाजा वाजवायला येईल तो आपल्याला दिसेल असा विचार करून त्याने दरवाजा उघडला. खूप सारी गार हवा एकदाच घरात आल्यासारखं वाटलं. दरवाजा उघडल्यामुळे असं जाणवलं असेल असं त्यांना वाटलं आणि त्यांनी दरवाजा थोडा वेळ उघडाच ठेवला. त्यानंतर अचानक त्या परत गप्पा मारत असताना कोणीतरी दरवाजा धाडकन आतल्या बाजूने लावून टाकला. हा प्रकार बघून परत त्या तिघींना खूप भीती वाटली, पण त्यांना असं वाटलं कदाचित वाऱ्याने दरवाजा बंद झाला असेल. आता रात्रीचे 12 वाजत आले होते. उद्या ऑफिसला पण जायचं आहे असा विचार करून त्या तिघींनी झोपायचं ठरवलं आणि जशा त्या झोपायला बेडरूममध्ये गेल्या अचानक त्याला किचनमध्ये भांडी पडण्याचा आवाज आला. त्या तिघींना असं वाटलं, अरे बापरे, मगाशी आपल्याकडून दरवाजा उघडा राहिला तेव्हा एखादा मांजर किंवा उंदीर तर नसेल ना घुसला. असा विचार करून त्या किचनमध्ये बघायला आल्या आणि किचनमधलं दृश्य बघून तिघी पण हादरून गेल्या, कारण किचनमध्ये सगळी भांडी ही जमिनीवर पडली होती आणि अचानक त्या सर्वांमधून धूर येऊ लागला होता. हळूहळू तिथे आग लागू लागली होती. त्या तिघींनी कसंबसं ते सगळं विझवण्याचा प्रयत्न केला. थोड्याच वेळात ती आग विझली.
आणि मग त्यांनी जेव्हा ती भांडी उचलली तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला, कारण ती सगळी भांडी पूर्णपणे गार होती. हा सगळा काय प्रकार आहे त्यांना कळतच नव्हतं. त्यानंतर त्या खूप घाबरल्या. तिघीही पळून आपल्या बेडरूममध्ये गेल्या व बेडरूमला आतून कडी लावून घेतली व गप्पपणे बसून राहिल्या. झोप तर तिघींनाही आता येऊच शकत नव्हती, कारण हा खूपच विचित्र असा प्रकार त्यांच्यासोबत घडला होता. त्यांना अचानक हॉलमध्ये कोणीतरी चालतं आहे असा आवाज येऊ लागला. घरात कोणी चोर तर घुसला नसेल ना, रीमा रडून बोलू लागली. तिघी पूर्णपणे घाबरल्या होत्या. नीतूने पटकन बेडरूमची लाईट ऑफ केली. त्या शांतपणे बाहेरून काय आवाज येतोय का ह्याचा कानोसा घेत होत्या. थोड्या वेळाने बाहेर सगळं शांत झाल्यासारखं वाटलं, पण बाहेर जाऊन बघण्याची ह्या तिघींपैकी एकीतही हिंमत नव्हती. त्यानंतर बराच वेळ असाच गेला. रात्रीचे जवळजवळ 2 वाजत आले होते. आता त्यांना असं वाटत होतं की बाहेर जे काही होतं ते निघून गेलं आहे बहुतेक. अचानक त्यांना असं वाटू लागलं की त्यांच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ कोणीतरी आलं आहे. आता त्या तिघी अजूनच घाबरल्या, पण शांतपणे एकमेकीचा हात पकडून बसल्या होत्या. नीतू खूप घाबरली होती. ती मनातल्या मनात बोलत होती, शी बाबा, उगाच इथे राहायला आलो, काय सुचलं आणि हा प्लॅन केला. हे देवा, तूच वाचव आता आम्हाला. तेवढ्यात त्यांना असं जाणवलं की त्या बेडरूमच्या बंद दरवाजातून कुठली तरी एक पांढरी आकृती आत आली आहे. त्या अंधारात देखील त्यांना ती आकृती साधारणतः चमकताना दिसत होती. तिचे लांब असे केस होते व तिने काहीतरी पांढऱ्या रंगाचं घातलं होतं. ती आकृती आता हळूहळू त्यांच्या जवळ येऊ लागली होती आणि ह्या तिघींची वाचाच बसली होती. त्यांच्या शरीरात हलण्याइतकीही ताकद नव्हती. त्या एकाच जागी स्थिर बसून होत्या. त्या मनातल्या मनात देवाचा धावा करू लागल्या. आता काय करायचं त्यांना काहीच सुचत नव्हतं. हळूहळू ती आकृती त्यांच्या खूप जवळ आली आणि जशी ती त्यांच्या एकदम समोर आली, तिचा चेहरा हा विचित्र प्रकारे जळालेला होता. ती खूप विद्रूप आणि भयानक दिसत होती. तिला पाहून रीमा कधीच बेशुद्ध पडली होती. तिने तर आपले डोळे घट्ट बंद करून घेतले होते व ती देवाचा धावा करत होती. सायलीला काही समजत नव्हते. ती एकटक त्या बाईकडे बघत होती. तिच्यात हलण्याची देखील ताकद राहिली नव्हती. तेव्हा त्या बाईने सायलीच्या एक जोरात कानफटात वाजवली व ती वेगळ्याच भाषेत काहीतरी पुटपुटू लागली. ते पाहून रीमा उठली व त्या रूममध्ये इकडे तिकडे सैरावैरा धावत सुटली. कसंबसं ती त्या दरवाजापर्यंत पोहोचली. तिने तो दरवाजा उघडला व ती बाहेर पळत सुटली. ती पांढरी आकृती अजून देखील सायली समोरच उभी होती व ती सायलीकडे खूप विकृतपणे बघत होती. आता मी मेले असं सायलीला वाटत होतं. तिने रीमाला रूमच्या बाहेर पळत जाताना बघितलं होतं. सायलीमध्ये अजिबात हिंमत नव्हती की ती त्या जागेवरून हालेल सुद्धा. कशीबशी त्या फ्लॅटचा मेन दरवाजा उघडून घराच्या बाहेर गेली.
तिने आसपासच्या 2-3 फ्लॅटवाल्यांना व खाली वॉचमॅनला बोलवले व जेव्हा ते वरती आले त्यानंतर त्यांनी घरातले जे काही दृश्य पाहिले ते बघून ते देखील पूर्णपणे घाबरून गेले. त्या घराच्या किचनमधली सगळी भांडी ही करपून गेली होती. त्याचप्रमाणे जेव्हा ते सायली ज्या बेडरूममध्ये होती तिथे पोचले तेव्हा त्यांनी बघितले सायली ही त्या रूमच्या खिडकीवर उभी होती व बाहेर उडी मारणार होती. वॉचमॅनने धावत जाऊन कसे तरी त्यांना पकडले. त्यानंतर बाकीच्या लोकांनीही त्याची मदत करून सायलीला खिडकीतून खाली उतरवले. त्यानंतर सायलीसुद्धा बेशुद्ध पडली. जेव्हा तिचे डोळे उघडले ती हॉस्पिटलमध्ये होती. काल रात्री काय झाले हे तिला काहीही आठवत नव्हते. नंतर त्या फ्लॅट मालकाने तिला विचारले, खरे सांगा, तुम्ही त्या फ्लॅटमध्ये नॉनव्हेज शिजवले होते ना? वर नीतूने घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. नंतर ते घर मालक म्हणाले, माझी एक बहीण होती जी देवाचं खूप जास्तच करायची. आमच्या कुटुंबात सगळे नॉनव्हेज खाणारे, जे तिला अजिबात आवडायचं नाही. आमच्याकडे पैसा अडका भरपूर, त्यामुळे बाबांनी तिला एक नवीन फ्लॅट घेऊन दिला. ती तिथेच राहून देवाचं खूप करायची. मी खूप प्रयत्न केला तिला आमच्या फॅमिलीमध्ये परत आणण्याचा, पण ती यायला तयारच नव्हती. एक दिवशी ती एका लग्नासाठी बाहेर गेली असता तिच्या फ्लॅटवर आमच्या घरातल्या काही मुलांनी जाऊन पार्टी करायची ठरवली व त्यांनी तिथे नॉनव्हेज बनवले, जे ती परत आल्यावर तिला समजले व तिच्या मनाला हे अजिबात पटले नाही. खूप दिवस खूप अस्वस्थ असायची. तिने तिथे खूप शुद्धी करून घेतली. तिच्या मनाचे समाधानच होत नव्हते. एक दिवशी ती रात्री उठली व तिने किचनमधली सर्व भांडी जाळून टाकली. पूर्ण घर दूषित आहे असं समजून ती फक्त पाणी पिऊन राहत होती. काही न खाल्ल्यामुळे हळूहळू ती खूप अशक्त झाली. नंतर आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये पण ॲडमिट केले, पण त्यातच तिचा मृत्यू झाला. पासून या फ्लॅटवर तसं ती कोणाला त्रास देत नाही, पण जर कोणी नॉनव्हेज बनवलं तर मात्र तिचा आत्मा खूप जास्त चिडतो. पर्यंत सायलीचे आईबाबा व त्या मुलींचे आईबाबा हॉस्पिटलला पोहोचले होते. सायलीच्या आईबाबांनी त्या मालकासोबत त्या फ्लॅटवर जाऊन तिचं सगळं सामान घेऊन आले होते व त्यानंतर ते तिला पुण्याला परत घेऊन आले. सायलीने त्या कंपनीत इंटर्नशिप करणं पण सोडून दिलं. सायलीच्या आजीने सायलीच्या नावाने एका मंदिरात पूजा करून घेतली, पण आता काय झाले काय माहिती, सायलीने देखील नॉनव्हेज खाणे कायमचे सोडून दिले आहे. तर सायलीने पुण्यातच एका कंपनीमध्ये जॉब शोधला.